सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग यूट्यूब मित्रांनो. बघा, आम्ही संत्रं खाल्ले. आतापर्यंत तीन संत्रं फोडले. तशी मावशीला बघायला गेलेलो होतो नागपूरला, तर नागपूरवरून संत्रं आणले. आणल्यानंतर तिकडले संत्रं छान असतात. तर हे बघा, संत्रं खाल्ली आम्ही. आता तांदूळ आईनं साफ करून दिलेले आहे, निवडले आहेत. आम्हाला दोन टाईम होऊन जातात. पाणी भरलेलं आहे. खालचे कपडे राहून गेले थोडेसे धुवायचे, भांडे राहिले आहे धुवायचे. बघा, स्वेटर मी धुवून वाळू लावलेला आहे. तर बघा <clears throat> मित्रांनो, आमची व्हिडिओ तुम्ही लाईक करा. हे बघा, गुलाबाला किती फुलं आले आहेत, कळया आल्या आहेत. आणि ऊन सूर्य बघा कसा लकलक लकलक तापलेला आहे. असं वाटते उन्हातच बसून राहा. आमच्या घरी आंब्याचं झाड पण लागलेलं आहे. म्हणजे आम्ही नाही लावलेलं, आम्ही येण्याच्या आधी दुसरे किरायदार होते, त्यांनी आंब्याचं झाड लावलं, गुलाबाचं झाड लावलं, ते मोठे झालेली आहे. खाली एक जांभळाचं झाड, तेही मोठं होत आहे. बघा, पाणी भरलेलं आहे. आता नळ गेले, दहा वाजले, त्याच्यामुळे भांडे धुवायचे. आता संत्रं खाऊन झाले आहेत. आता आता भांडे धुवून टाकणार, तांदूळ मांडून देतो पहिले. स्वयंपाक थोडा थोडा. मला अजून बाहेरचं काम आहे थोडं, पटवाऱ्याकडे वगैरे जायचं आहे. तर असं बघा मित्रांनो, आमची दिनचर्या आहे. तरी प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आमचे काय चुकते, आमचं काय चांगलं आहे, आमचं काय वाईट आहे, ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही अजून काही वेगळे वेगळे आणि बदलवू, आम्ही चेंज करू. तरी प्लीज मित्रांनो, आमच्या व्हिडिओला तुम्ही please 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 करून लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.